पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाजाच्या वीरभद्र विद्यालयाचे तसेच उच्च माध्यमिक विद्यालयाचे कला शाखेचे शिक्षक निवृत्ती गंगाराम डोके यांचा सेवापूर्ती सोहळा पार पडलाय. निवृत्ती डोके यांनी पस्तीस वर्ष कला शिक्षक म्हणून काम पाहिलंय. तीस नोव्हेंबरला त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. यावेळी जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, पंचायत समितीचे माजी सदस्य ॲडव्होकेट अशोक हजारे, महादेव गोपाळे, अमित भोरकडे, प्रशांत वाघमारे, ज्ञानेश्वर विजागत, अशोक सोनवणे, गणेश माने, प्रतीक पानसरे, संतोष भालेकर तसेच शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि इतर कर्मचारी, साकूर ग्रामस्थ यांची उपस्थिती होती.
बारा सहा एकोणनव्वद रोजी मी या संस् सह्याद्री संस्थेमध्ये रुजू झालो आणि कला शिक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर मला नोकरीला आदरणीय बाजीराव पाटील खेमनर यांनी प्रेरित करून या संस्थेत मला त्यांनी घेतलं. प्रथमतः माझी नेमणूक कन्नोली या ठिकाणी झाली. कन्नोलीमध्ये मी दहा वर्ष काम केलं. तिथून माझी बदली अमृतेश्वर विद्यालयात झाली. तिथे मला परदेशी सर मुख्याध्यापक होते. तिथून पुन्हा कन्नोलीला माझी बदली झाली. तिथे पुन्हा दोन वर्षे मी काम केले आणि कन्नोलीवरून माझी नान्नज येथे बदली झाली. तिथे डी के गायकवाड हे मला मुख्याध्यापक होते. परंतु त्यानंतर दोन हजार दोन दोन साली डॉक्टर तांबे चेअरमन झाले आणि डॉक्टर तांबे चेअरमन झाल्या झाल्यानंतर संस्थेचे आठ दिवसात माझी बदली साकूर या गावी पुन्हा झाली आणि साकूरमध्ये आज तो बावीस वर्षे झालेत. साकूरमध्ये गावातल्या लोकांचं प्रेम, विद्यार्थ्यांचं प्रेम हे सगळं घेत त्या मुलांना कला देत माझं जे आयुष्य आहे आणि वयोमानाने आज मी तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहे. मला माझ्या परिवाराने, बंधूंनी खूप सहाय्य केलं आणि माझ्या स्वच्छंद परिवारातील जे मित्र कंपनी आहेत, कलाकार मित्र आहेत, त्या सर्वांनी मला खूप प्रेम दिलं. आज ते सर्व उपस्थित राहिलेत, त्यामुळे मला खूप खूप आनंद झाला.
निवृत्ती डोके यांनी अतिशय खडतर प्रवासातून दोन वर्ष आपलं शिक्षण पुणे येथे पूर्ण केलं, तर कनोली या ठिकाणी दहा वर्ष, अमृतेश्वर विद्यालय या ठिकाणी एक वर्ष, नान्नज दुमालामध्ये दोन वर्ष आणि साकूर या ठिकाणी तब्बल बावीस वर्ष अशी पस्तीस वर्ष सेवा केली आहे. कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिलं.
डोके यांच्या या यशामागे जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर, सभापती शंकरराव पाटील खेमनर, स्वर्गीय अशोकराव पाटील खेमनर यांचा मोलाचा वाटा आहे. मी जरी सेवानिवृत्त झालो असलो तरी माझ्यातील ही कला मी माझ्या बालमित्रांना दाखवेल आणि याचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यावा, असं डोके यांनी म्हटलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.